सुटला सुटला श्री जितोबा केसरी जिंदीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एकूण 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? मधी घरचा साज आहे. इकडे नवीन खरेदी अतिशय सुंदर.
इतिहास
का फक्त कारण काय की आता बक्षीस द्यायचे, बक्षीस सर्वांना विनंती की खाली व्हा, बक्षीस द्यायचे आहेत. गाडीत पण नाही पण रेस मस्त झाली. स्टेजवरले लहान मुलांनी कृपया करून खाली जा. आता सर्वांना विनंती की आपण सर्वांनी खाली व्हा. स्टेजवरले लहान मुलांनी खाली व्हा फक्त. बाजूला सरा, बैल ऐकायचे नाहीत, बाजूला सरा. कृपया करून सर्वांना विनंती की बैल अंगावर येतील, बाजूला सरा. काहीतरी अपघात होऊ शकतो, बाजूला सरा.
भाव भावाभर राहिल्यानंतर भाव भाव काय करून दाखवू शकतो याचं जिवंत उदाहरण या बैलगाडी क्षेत्रात बघायचं जर म्हणलं तर या ठिकाणी अभिभाई पठाण शार्दूल तळेगावकरांच्या या ठिकाणी आवर्जून बघितलं जातं. चार सखे भाव आहेत आणि सगळे भाव अजून सुद्धा एकत्र आहेत आणि एकीचं फळ आहे. त्यांच्या दावणीला असंख्य या ठिकाणी नामवंत हिरे आहेत. नाहीतर आता आमच्याकडे काय होतंय, एक भावाचा बैल पळायला लागला की दुसरा बैल भाऊ लगेच त्याला या ठिकाणी पाण्यात बघतोय.
ए ड्रोन आले भैया, ए ऑफ.